नमस्कार, Mahavarta Live आपले स्वागत आहे. वासुली एम I D C हद्दीतील सुझी कंपनी ही किराणा साहित्य बनवल्यानंतर अतिशय दुर्गंधीयुक्त कचरा सदरची कंपनी आसखेड खुर्द गावच्या हद्दीत रात्रीच्या वेळी टाकत आहे. यामुळे कचरा टाकल्याने कचऱ्यातून संपूर्ण परिसरात दुर्गंधीयुक्त वास सुटला आहे. येथील रस्त्यालगत कचरा टाकू नये अशी मागणी माजी सरपंच बाळासाहेब लिंबोरे यांनी केली आहे. कंपनीने पुन्हा या ठिकाणी कचरा टाकल्यास कंपनीसमोर आंदोलन छेडले जाईल असा इशारा लिंबोरे पाटील यांनी दिला.
आमच्या आसखेडच्या हद्दीमध्ये स्विगी डिलिव्हरी कंपनीने रात्रीच्या दहा वाजता दहा अकरा रात्रीच्या बारा एक वाजता सर्व सगळी घाण आमच्या या रोडवर आमच्या घरापाशी टाकतात. त्यांच्या या घाणीमुळं आमच्या जनावरांवर त्रास होतो आणि आमचं पिण्याच्या पाण्याच्या तळ्यामध्ये विहिरीमध्ये यांची ही सगळी घाण वाहून जाते. आमच्या म्हशी आजारी पडले तरी ह्या स्विगी डिलिव्हरी कंपनीला एक विनंती करतो की आमच्या इथं घाण टाकू नये.